नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शिकणार आहोत इयत्ता दुसरी, विषय आहे मराठी, पाठ क्रमांक चोवीसवा, पाठाचे नाव आहे कोण कसे. चित्र पहा एका आणि खुणा करा. तर या पाठामध्ये आपल्याला काही चित्रे दिली आहेत, ती बघायची आहे आणि त्यांच्यासमोर बॉक्समध्ये खुणा करायच्या आहेत. तर इथे आपल्याला दोन पेन्सिल दिल्या आहेत. तर एक पेन्सिल लांब आहे आणि एक पेन्सिल आखूड आहे. लांब पेन्सिलीपुढे दोन टिंब अशी खूण करा व आखूड पेन्सिल पुढे एक टिंब अशी खूण करा. जी लांब पेन्सिल आहे त्या चौकटीत आपल्याला दोन टिंब अशी खूण करायची आहे आणि जी आखूड पेन्सिल आहे तिच्या पुढे चौकटीत एक टिंब अशी खूण करायची आहे. पुढे आपल्याला दिले आहे दोन झाड. तर उंच झाडा हे आहे उंच झाड आणि हे आहे ठेंगणं झाड. तर उंच झाडाखाली आपल्याला दोन टिंब द्यायचे आहेत आणि ठेंगण्या झाडाखाली आपल्याला एक टिंब द्यायचा आहे. पुढे आहेत दोन, एक मुलगा दिलेला आहे आणि एक इथे माणूस दिलेला आहे. जर ज्या हे मोठ्या मोठे आहेत आणि हे लहान आहेत. तर मोठ्यांखाली आपल्याला दोन टिंब द्यायला लावले आहेत आणि लहानांखाली आपल्याला एक टिंब द्यायला लावला. नंतर आपल्याला इथे दिला आहे एक दगड आणि एक आहे इथे पान. तर दगड हा जड असतो आणि पान हे हलके असते, त्यामुळे जड वस्तूखाली आपल्याला दोन टिंब द्यायला लावले आहेत आणि जी हलकी वस्तू आहे तिला आपल्याला एक टिंब द्यायला लावला. पुढे आहे चटई. एक रुंद चटई आहे आणि एक अरुंद चटई आहे. जी रुंद चटई आहे तिच्यासमोर आपल्याला दोन टिंब द्यायचे आहेत आणि जी अरुंद चटई आहे तिच्यासमोर आपल्याला एक टिंब द्यायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, कोण कसे या पाठामध्ये आपण लांब, आखूड, उंच, ठेंगणा, मोठा, लहान, जड, हलका, रुंद, अरुंद हे सगळे शिकलो आहोत. तर त्या वस्तू कशा असतात, लांब वस्तू, आखूड वस्तू, उंच, ठेंगणा, मोठे, लहान, जड, हलके हे सगळे आपण चित्राद्वारे बघितले. तर हा पाठ तुम्हाला छान समजला असेल. धन्यवाद.